नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे आपण जुन्या साडीचा रियूज बघत आहोत. तर बघा, हे साडीचा कपडा घेतलेला आहे मी, जुनीच साडी आहे ॲक्च्युली, आणि हिचं माप पण तुम्हाला स्क्रीनवर दिलेलंच आहे. आता अशा पद्धतीने आपण थोडासा तिथे राऊंड शेप देऊन घेत आहोत 2 इंचावरती. तुम्हाला स्क्रीनवर पण मापं दिलेलेच आहेत, मी सांगण्यापेक्षा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीने स्टिचिंग करू शकता. आणि एकदम सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला कळेल असाच म्हणजे कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ दाखवत आहे. तर बघा, हे साडीचाच कपडा घेतलेला आहे परत एक अस्तर म्हणून, आणि वरचा पण साडीचाच आहे, आणि ही आपली शॉपिंग बॅगचा कपडा घेतलेला आहे. म्हणजे तुम्ही याऐवजी म्हणजे असं बुकरम किंवा कॅनव्हास वापरला तरी पण चालेल शॉपिंग बॅगऐवजी. तर बघा, अशा पद्धतीने आपण कडेकडेने एवढा भाग सोडून स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर चला आता आपण शिलाई मशीनवर जाऊया.
जिथं आपण मार्किंग केलेली आहे त्यावरच आपण स्टिचिंग करून घेत आहोत व्यवस्थित. तर अशा पद्धतीने आपलं फायनली स्टिचिंग झालेली आहे आणि अशा पद्धतीने एक पॉकेट तयार झालेलं आहे. ओके, आता यानंतर पुढचं जे वरती जे दिसत आहे मोकळं, म्हणजे जेवढं आत्ता दाखवलं तिथपर्यंतच आपण स्टिचिंग करून घेत आहोत दोन्ही पण साईडने. ठीक आहे, अशा पद्धतीने दोन पॉकेट आपले रेडी झालेले आहे आणि असं फोल्ड केले की आपलं तिसरं पॉकेट पण तयार होणार आहे. पण त्या अगोदर माझ्याकडे ही आपण जी ब्लाऊजला लावतो तीच लेस आहे, तर मी ती अशा पद्धतीने लावून घेणार आहे. तर बघा जवळून पण
अशा पद्धतीने आपण चारही बाजूने ही जी लेस आहे ती लावून तयार करून ही घेतलेली आहे. आता यानंतर आपण मग मी इथे पण एक लेस लावून घेतलेली आहे, जवळून दाखवत आहे मी तुम्हाला कळण्यासाठी. इथे पण एक लेस लावून घेतलेली आहे आणि टोटल पूर्ण आपण अशी लेस लावून तयार करून घेतलेली आहे. आता आपण हा कपडा उलटा करून घेऊया आणि त्या अगोदर हा कपडा उलटा करून घेतलेला आहे. आपल्याला अशा पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायची आहे दोन्ही पण साईडने आणि असं पॉकेट आपलं तयार होणार आहे. तर मी हे जो कापड घेतलेला आहे विदाऊट मेजरमेंट आहे, याचं कसलंही माप वगैरे नाही आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून अशा पद्धतीने आपण हे स्टिच करून ते अशा पद्धतीने आपण इथे असं लावून घेणार आहोत. तर मी हे तुम्हाला असंच दाखवलं, मी हे व्यवस्थित करते प्रॉपर आणि मग दाखवते पुढे.
आणि व्हिडिओमधलं काहीही जरी आवडलं तुम्हाला तरी पण लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक म्हणजे यांना, जेणेकरून त्यांना ज्यांना आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.
आता तुम्ही इथे टच बटन वगैरे काही पण लावू शकता किंवा मग असं व्हेलक्रू जर असेल तुमच्याकडं तर तेही तुम्ही इथे लावू शकता किंवा मग असल्या प्रकारचे हे टच बटन असतं, हे पूर्ण पान 10 रुपयाला मिळतं. याच्यात एवढे येतात सारे 20 वेलक्रू सॉरी टच बटन येतात या 10 रुपयामध्ये. तर तुम्ही हवं असेल तर तुम्ही यातला पण हे एक लावू शकता किंवा मग असं पण येतं एक 10 रुपयाला, टेलरिंग मटेरियलच्या दुकानात 10 रुपयाला हे अवेलेबल असतं. हे तुम्ही मॅग्नेट बटन आहे अशा पद्धतीने लावू शकता. तर बघा इथे एक होल पाडावं लागेल आपल्याला ह्या कापडाला आणि अशा पद्धतीने आपण ते लावून तयार करून घेणार आहोत. तर चला मी तुम्हाला हे लावल्याच्या नंतर मग पुढे दाखवते फायनल लुक आपल्या पॉकेटचा. आणि टोटल तुम्ही बघू शकता टोटल 3 पॉकेट्स आपले रेडी झालेले आहेत. हे 1, 2 आणि हा तिसरा. तर चला अगोदर मी तुम्हाला याला हे लावून दाखवते. यापैकी त्यांनी हे टच बटन लावून झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने लावून घेतलेला आहे आपण.
आता जे टच बटन लावलं त्याच्यावरती हे लावण्यासाठी मी सेफ्टी पिनच्या वरचं फूल घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे म्हणजे काही जर नसेल शोजचं तर तुम्ही ते लावू शकता आपल्या ग्लूने, फॅब्रिक ग्लूने.
त्यानंतर हे जुने शेरवानीचा पॅच आहे जो लहान मुलांच्या कपड्याला येतं बघा, तर तोच आपण इथे जे वरती दिसत आहे आपलं टच बटन तिथे अशा प्रकारे लावून घेणार आहोत असं. आणि ते हात शिलाईने म्हणजे सुई आणि मशीनने आपलं सॉरी हात सुई धाग्याने आपण ते स्टिच करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ते दिसेल. मग अशा पद्धतीने आपलं हे बनून रेडी झालेलं आहे आणि मी हे हाताने स्टिच केलेलं आहे. तुमच्याकडं जर ग्लू वगैरे असेल फॅब्रिक ग्लू तर तुम्ही हे चिटकवू शकता. तर बघा मग टोटल आपले 3 पॉकेट झालेले आहे. हा आहे पहिला पॉकेट, हा आहे दुसरा पॉकेट आणि हा आहे आपला तिसरा पॉकेट. म्हणजे 1, 2 आणि 3 टोटल 3 पॉकेट्स आपले तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपले हे 3 पॉकेटचं pouch बनवून रेडी झालेलं आहे DIY म्हणून. आता ही बॅक साईड आहे आणि ही फ्रंट साईड आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते नक्की कळवा. आणि इथे पण तुम्ही अशा पद्धतीने घेऊन जाऊ शकता, म्हणजे इझिली कॅरी करू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच इन्फॉर्मेटिव्ह आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर बघा कोणी म्हणणार पण नाही आपण साडीच्या कापडापासून बनवलेली आहे. ही जुनीच साडी होती, म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ. या अगोदर पण मी आपल्या चॅनलवर असेच खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. टायटलवर क्लिक केलं की डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतो, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करा आणि ते पण व्हिडिओ बघा बाकीचे.